हा, जावा.
गावरान चिकन चाललंय शेगडीवर.
नाही नाही पायच मध्ये बसली की कधी आली होती.
आलं लसूण पेस्ट आहे.
हां.
ह्याला काय लावून घेतले?
हं.
हळद, मीठ.
हळद हळद आणि मीठ. हं.
तिखट वगैरे काय नाही टाकलं?
पुन्हा भाजी संकट. आता एक ही कडला काढतोय उकडून एकदा, पुन्हा तिखट भाजी बनवायची पुन्हा.
हे नुसतं उकडायचं आधी वेगळं असं.
हा.
ते निघाले का?
हं.
डॉक्टर साहब क्या कर रहे?
मसाला की असंच टाकलास?
नाही असंच.
ते हळद आणि
हळद आणि
हळद, मीठ,
हळद आणि मीठ ना?
मीठ, लसूण लसूण आणि
पेस्ट, तेल आणि कोथिंबीर. लसूण पेस्ट, लसूण अद्रक पेस्ट.
मग हे उकड झालं, उकड.
अद्रक पेस्ट,
हा, उकड. हे उकड कडला काढायची, पुन्हा कोणाचं सुकं खातात नाही
ल लसूण.
हां हां.
उकड खाल्ले ना, मग पुन्हा परत भाजी करायची आता.
हे प्रॉपर लातूर टाईप झालं रे.
हां.
हम भी ऐसे ही करते, हम भी ऐसे ही करते.
हम्म?
चूल
हे हे लवकर शिजतं पण चिकन आहे ना,
हम्म.
हे बॉयलर आहे, बॉयलर पटकन शिजणार.
हां, बॉयलर आहे ना, ते लवकर शिजतं. जे ग- गावरान असते ना.
चिकन <coughs> चिकन नाही तरी लवकरच शिजतो.
तेल घातलं, पाणी नाही घातलंय ना?
हा?
पाणी घातलंच नाही ना, फक्त
नाही नाही नाही, पाणी नाही. त्याच्यात त्याचं
नाही नाही, पाणी नाही अजून.
तेलावरती ना?
स्व स्वतःचं पाणी येतं ना.
पा स्वतःच पाणी सुटते आता ह्याला.
तेल तेल तेलामध्ये फोडणी घातली जिरं, लसूण आणि ह्याची आणि ना कोथिंबीर वरून टाकली.
हा, कोथिंबर.
म्हणजे
कोथिंबीर पण तेलातच टाकली का?
हा, तेलातच.
तेलातच टाकले. आणि आता ती त्याच्यावर ते
आता वरी तामण ठेवायचं, आपला पण वापरते मध्ये पाणी सुटते त्याला. पुन्हा परत पाणी टाकायचं, वरी तामणावर पाणी ठेवायचं गरम. बस.
हा बस, भरपूर झालं.
नेट दुसऱ्या प्या ह्याच्यात देतो सोप दुसऱ्या प्याला.
मतलब तू ये काम करते रहे, तेरे को जो भी बाकी रिक्वायरमेंट है अपने को बता, अपना हो जाएगा. <laughs> तो बहुत लोग को मानती है हर जैसे एक साल में एक बार और ये लातूर ये है.
लगेच जास्त शिजल्यावर असं हे लागते.
हो, छान छान छान.
हा
बहुत भारी.
हा, सोप आहे ते.
Soup soup.
Soup.
बहुत बारीक होतं.
हा काचा कसला मसाला आहे?
काळा मसाला.
काळा मसाला.
घेऊ द्या अजून पप्पा.
बस झालं, लय तिखट असेल.
<chuckles> हो.
जास्त तिखट. हां, खाणाऱ्या का? हां,
नाही, तो मटण आहे चार किलो आहे ना?
बस की मी एवढा.
चिकन हां. दिसत नाही. हा कुठला? ग- गरम गरम मसाला आहे ना?
हां, गरम.
आहे का अजून थोडं हे सूप?
कचरा टाका बा.
काय
सूप आहे का जरा थोडंसं?
आहे की त्याच्यामध्ये देतो, देत्या का लगेच?
थोडं ज- हा जरा साहेबांना दे जरा. जरा चाहिए.
<chuckles>
हां, देत्या का?
आपण
पाणी गरम करायला लागेल.
पाणी ठेवत्या बघणार
मैं पहले सोचता था भाजी
मध्ये चालले होत्या ना, उगा असं पोळं असं ठेवू जरा बसलेले हे काढून करून असं.
चिकन को भाजी बोल बनाते बोलता मेटामॉर्फोसिस होगा ना पूरा.
हम्म.
ते बघणं भरून ठेवू का?
हां, ठेवू बघ ना वरून त्याच्यामध्ये पुन्हा काढतो ती.
जाळ कमी झाला ना? हे काय टाकलं?
हा, ती काळा मस ते अं, सगळं इलायची काय ते दालचिनी हिंग सगळा मसाला आहे.
हे काय टाकलं आता?
अच्छा, ये मस्त, ये प्रोसेस देखने पड़ेगा.
हां,
म्हणून तर बघते ना मी.
हे घरकोल घरकोल.
हे काय आहे? बोलत झाला घ काय?
हा, घरकोल.
काय? घरकुल मसाला.
हां,
अच्छा.
ते त्याच्या पहिलं गरम मसाला टाकलो, ते काळा तिखट मिरचू, हे अंबारी.
हम्म हम्म
अंबारी मसाला.
हां
किती वेगवेगळ्या प्रकारचे मसाले.
हिरवी अंबारी, हिरवी
हां
त्याच्यात काय काय वेगवेगळे मिक्स आहेत का काय?
हिरवी अंबारी.
हां, हे सोहाना.
बापरे!
आ- आपलं बेसिकली ही मीठ मसाला आहे. आंबा अंबारी काय त्याच्यावर काय लिहिलं?
हां, चटपट मसाला सगळं याच्यामध्ये काय कांदा लसूण ती अद्रक मिरची सगळं मिक्स आहे.
हा, चटपट मसाला.
काय काय बघा
पण तुम्ही अद्रकची पेस्ट आधी लावून ते तो उकडलं.
ते टाकलो, आता भाजीला पण टाकतो.
अच्छा.
हां, सगळं मिक्स राहते. सोप कसं लागलं सांगा.
मस्त आहे,
हां,
एकदम मस्त.
ह्याच्यावर देत नाही असलं सोप प्याला कुठं ढाब्यावर जेव्हा गेल्यावर देत नाही. हां हां,
एवढं बिरंडर देते.
हा हां सगळं मिक्स देत आहे.
सुहाना.
सोहाना
सुहानामध्ये काय असतं?
मीठ मसाला.
मीठ मसाला दहा बारा कांदे दे एक दहा बारा. हां हां
जेवढा तुम्ही वर्षभर वापरता ना मसाला, तेवढा एक दिवसामध्ये
हा वर्षभर कोण?
एवढा हे महिनाभर वापरतात
ए, काहीही सांगू नको.
एवढा मसाला.
हे पाच पाच रुपयाला पुढे येत.
ते पूर्ण एक एक पॅकेट पूर्ण घातलंय?
ते तेवढं जेवढं प्लेटमध्ये आहे ना.
नाही नाही,
नाही नाही हाय अजून मध्ये.
हां, तेच थोडं थोडं आहे ना.
हां काय सगळं मध्ये अजून आहे काय एवढं निम्म निम्म आहे. हां त्याच्यामध्ये आता हे काढून ती पिसं काढणार, त्याच्यामध्ये फोडणी देणार.
मस मस मसाला मसाला बरोबर फ्राय करणार परत ना त्याला.
काढ मग त्या भोवण्यात काढ. हम्म.
फ्राय देऊ द्या खायला तुम्हाला का?
नाही,
<laughs> त्याच्यानं पोट भरलं
फरायला <laughs>
तेच तेच
होय.
फराय खाल्ल्यावर अजून नंबर एक होतो.
नाही आता सूप खाल्ल्यात, पीस खाल्ल्यात, फ्राय खाल्ल्यात, मग डॉक्टर साहेब काय जेवणार आहेत? होय.
तेच.
हां तुम्ही बनवता मग कसं बनवता? तिथं चुलीवरच बनवता मग कसं आहे?
हां, असंच रे.
हां
आमचं सर थोडं मसाले वेगळे, बाकी काय.
इथले मसाले घेऊन जायचे जाताना एवढे.
सगळे किती इकडचेच मसाले राहतात माझ्या.
इकडे राहतात मसाले
हे घेऊन जायचं असले.
सगळे मसाले इकडचे. हां, थोडं क्वांटिटी कमी बस, बाकी काही नाही.
साहेब घेऊन जातात दिलं का हं.
सगळं सेम, फक्त माझी ज्या ह्याची विटाची चूल नाही, ह्याची आहे.
ही ती उच्च आहे.
तुला दाखवलं होतं की.
हां उच्च आहे एवढं.
हां, म्हणजे बसून नाही, फक्त उभं राहून स्वयंपाक करायचा.
कुराडे जळून फोडते तिथे. हम्म. <laughs> आहे का नाही?
सगळं करतो.
हां
मग एक भिवंडी झालं, अजून बाकी अजून जवळ ते न्यू मुंबई साईड वगैरे बघितलं तुम्ही?
जवळ नाही ते जरा बरंच लांब मग कर्जत साईड.
ते मुंबईवरून, मेन मुंबईवरून जवळ पडतं ना. मग समजा दादरवरून जायचं ते जवळ पडतं.
पाणी चक्क संपलं ह्याच्यातलं.
हम्म.
एवढं
सुकं झालं.
इकडे आहे
हम्म.
ट्रेन पण आहे. विचारलं तर काय चाललं भाव विचारलं काय म्हटलं ना. नाही पण वीस पंचवीस तीस वगैरे काय
का नाही सांगितलं?
ठेव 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 नको तापायला.
पाणी.
खाली जावा, तिथं ड्रम आहे भरलेला नाना पाणी फेकलं होतं. कोथमीर तुमचं घाण करून धुवायचं पण.
खोबर.
काय टाकलं?
ये ये आता बघायला.
सुका खोबरा.
सुक्का खोबरा.
खोबरं खायचं म्हणताय.
नाही तुम्हाला येताना
काय टाकलंय?
आलं लसूण पेस्ट टाकलं.
काय आलं किती किती
तेल केवढं टाकलं, बापरे.
हा
तेल भरपूर टाकतात.
हा किती बारीक यांची दोन शिंगले.
हम्म, म्हणून तो तवंग येतो तसा.
भाजून वाटून दिले, किती मस्त लागते बाहेर.
भाजून वाटण. हो, आम्ही आम आमच्याकडे खोबरं आणि कांदा असतंच ना.
हं.
बसायला
आमच्याकडे ओलं सुकं खोबरं दोन्ही असतं कोकणात साईडला.
भाजीला ते लागल म्हणून.
हे तुमचं आता लातूर पद्धत बघते.
आपलं खोबरं मिळते, आपलं नारळ.
नारळ.
आता कोथिंबीर टाकली.
थोडी टाकली कोथिंबीर, लसूण लई लाल होता.
चांगलं आहे काय लोकाला घेऊन यावं लागतं बाजारला.
हम्म. आता सुकं खोबरं वा हे केलेलं, भाजून वा वाटलेलं.
हा हा
तिथं आणायचं, तिथं देवाजवळ देवाजवळ काय लेपटीनं पिशवी आहे, पिशवी काढा.
आणि मी त्याला तेच म्हणलो की आपलं पिशवानो.
काढा एक एक पिशवी, ते सुकेच आहेत आणलं.
आता हा मसाला तो सगळा मिक्स करून ठेवलेला तो. हम्म. चवीपुरतं मीठ.
बरं, सुकं मटण दूध घेतलं तो कसं
शिजवलेलं मटण ते उकडलेलं आता टा टाकते.
काय कापते आणून मोबाईल उचला तुमचा, लेकरांच्या पलंगावर बसू द्या.
त्याच्यात सूप नाही, सूप ठेवताय का काय?
बरोबर बघू.
मॅडम आल्या तर पटते मॅडम बरोबर.
हम्म.
ब्लॅक.
काळा कलर. कोकणात पण असाच येतो, काळा कलर येतो.
ही भारी आहे खायला आता, ही गिरवी केलेली.
हां हां.
ही गिरवी केलेली खायची.
कुठली ग्रेव्ही केलेली ना, हां, ही भारी लागते.
हा हा हा.
आणि त्याच्यावर भाकरीवर आणखीन मजा.
हा.
हम्म.
पोळला काय.
कोणा सांगितलं? ह्याच्या संगट आणलं का?
हम्म, दोघी झाले.
काय ते कुठे झालं?
कुठं टाकून दिलं म्हणत असं.
हो, भारी उरलेली की तर री आहे.
टाकून कशाला देते.
तर्री आलं तर्री.
ठीक नाही आला तर मग
चालतंय.
डाळ
ही डाळवा.
सौरभ बरोबर.
हा, हे डाळवा काय आहे?
तर म्हणलं काय घरी राहायला हरकत नाही त्याला.
हा, तुम्ही तुम्ही म्हणत होतात ते हे, म्हणजे ती चिवड्यामध्ये घालतात ती डाळवा.
त्याला किती
हा
हा.
ती पात्याची पावडर केली आहे.
हा
हा, हे त्याच्यात काहीतरी मेन सांगत होते ना, म्हणून त्याला ते घट्टपणा येतो.
हा हा घट्टपणा.
<laughs> घट्टपणा येण्यासाठी.
हा, घट्टपणा येण्यासाठी.
हिरवा शर्ट देऊ का इस्त्रीला म्हटलं तर देऊ नको म्हटलं, धुवत
असंच टाकलं नुसतं हे होते ती भाजी.
हां.
हाय खाली गेले त्याला पाच रुपये जास्त दिले की लगेच
काय ते? कशा काय?
चण्या हे असते ना, डा दलिया दलिया म्हणतात ते, चिवड्यामध्ये असतात ना डाळ डाळ ती
कमाल.
ते कसं? हां हां हां.
घरी आहे की मग ते इथं
ती त्याची पावडर करून
धुवून
हं.
ती घालतात.
दुसरं काय धुवायचं?
पावडरच आहे ना फक्त, बाकी काय नाही?
नाही, बाकी काय नाही, फक्त पावडर आहे.
मग आता गेल्या रात्री सुका होणार धुते, मशीन नाही की आपल्याला सुका ऊन आहे दुपारी.
त्याच्यामुळे त्याला तो घट्टपणा येतो, घट्टसर दाटसरपणा येतो.
हा.